म्हणजे मी खोटं बोलतोय ना?
अहो, मी कुठे असं बोलतोय?
अरे, आज साफसफाई नाही केली ऑफिसची? या लोकांना काय करावं समजत नाही.
Good morning sir.
Good morning. मला एक सांग, तू काय काम करतो इथे?
काय नाही सर, साफसफाई करतो, तुम्हाला चाय बनवून देतो. ऑफिस बॉय ना मी, तेच काम करणार.
साफसफाई करतो, एवढी घाण पडली दिसत नाही तुला?
काय कुठे पडली घाण? अहो सर, आता साफ करून गेलो.
म्हणजे मी खोटं बोलतोय ना?
अहो, मी कुठे असं बोलतोय? मी आता साफ करून गेलो ना.
हे बघ, मी बोललो ना तेच खरं असतं. तू मला शिकवायचं नाही, समजलं?
हे बघा सर, मी जे करतो ना मी तेच बोलतो. तुम्ही मला सांगू नका साफ नाही केलं म्हणून. मी आता साफ केलं, वाटलं तर कॅमेरे चेक करा.
तू ना माझं डोकं खातोय, समजलं?
नाही सर, मी शैतान नाही डोकं खायला, मी ऑफिस बॉय आहे.
ए, तू निघ इथून, तू बाहेर जा पहिलं.
जातो ना मग, एवढं चिडताय कशाला? फुकट काम नाही करत. तुम्ही जेवढं पैसे देता ना तेवढंच काम होईल, समजलं का?
अरे यार, आता मी काय करू? तू अगोदर इथून निघून जा, डोळे उघडेपर्यंत निघून जा.
जातो जातो, तेव्हा दुसरा माणूस कामाला. इज्जत दिली तर जास्तच बोलतोय.
काय लोक यार आजकालची, इज्जत सुद्धा देत नाही. चला, नवीन स्टाफ बघायला सांगतो याला. हॅलो, हा ऐका ना, आम्हाला एक ऑफिस बॉय बघायचं होतं, जरा बघा ना असेल तर कोणी. नाही नाही, जुना नाही, काढून टाकलो मी त्याला आत्ताच. जरा ना तो जास्त बोलत होता मला म्हणून. ठीक आहे ठीक आहे, नक्की पाठवा. यांना काय वाटतं, आम्हाला माणसं भेटणार नाही काय? उद्याच उभा करतो ऑफिस बॉय.
हो सर.
काय आता काय झालं? जा तू.
तुम्ही कोणाला सांगितलं ना ऑफिस बॉय बघायला, त्याने मला कॉल केला होता. त्याला सांगा मला कॉल करू नको, मी तुमच्याकडे काम नाही करणार आहे.
इच्छा आईला काही गलती तर नाही केली नाही याला मी काढून? जर नाही आला उद्या ऑफिस बॉय तर मग चायचे वांदे होतील.
有人。